नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत फुले दाम्पत्य पुतळ्यांचे होणार अनावरण. काम अंतिम टप्प्यात. मंत्री छगन भुजबळ यांची मुंबई नाका येथे पुतळ्यांच्या कामासंदर्भात पाहणी. मुंबई नाका येथील वाहतूक बेटावर उभारण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले दाम्पत्यांच्या पुतळ्यांचा अनावरण सोहळा लवकरच होणार असून या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. पुतळे कामासंदर्भात राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज या ठिकाणी भेट देऊन या सुरू असलेल्या कामाची पाहणी केली आहे. तसेच हे काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला केल्या. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर, मनपा अधिकारी कंत्राटदार काळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
आणि असं आहे की स्मारकाचं जे आहे तो स्ट्रक्चर, गार्डन, पाण्याचे फाउंटन्स हे सगळं तयार झालं, लाईट्स वगैरे तयार झाले. आता पुतळे बसवायचे आणि एक एक पुतळा जो आहे हा अर्ध पुतळा आहे, तर त्या अर्ध पुतळ्याची उंची बारा फूट आहे. अर्ध पुतळ्याची, दोन्ही पुतळ्यांची, दोन्ही अर्ध पुतळे आहेत, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले. आता ते आज मला असं वाटतं ते क्रेनने वगैरे जे आहे हायड्रो वगैरे आणून तो बसवण्याचं ते व्यवस्थित ते काम चालू आहे. त्याच्यानंतर जर थोडंसं आणखीन काही काम राहील काय नीटनेटकं ते सगळं काम होईल. तर मला ते कुठून येणार, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कुठून येणार, कशा रीती उद्घाटन होणार, काय काय पाहिजे. एक फोटोग्राफर आहे, तुम्ही मीडिया आहे, तुम्हाला अंदाज करून देतो, कारण एवढं उंच असल्यावर तुम्ही खालून ते नाही कव्हर करू शकणार. तर ह्या सगळ्या लहान लहान गोष्टीचं जे आहे चर्चा
हा जो पॅसेज आहे यामुळे वाहतुकीच्या कोंडीत काही थोडाफार फेरबदल होऊ शकतो असं आपल्या.
नाही नाही आता असं आहे, उलट जे आहे हा जो सर्कल जो आहे हा आपण मला वाटतं एक दोन मीटरने कमी केला. हा सर्कल मोठा होता काय तो कमी केला, पाठीमागून तर एकदमच कमी केला.
हो.
आता हा इथून येणारी गाडी आहे या बाजूने, म्हणजे सिडकोच्या बाजूने आणि गावात जाणारी गाडी त्या सर्कलला फिरून जात होती, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं. आता मी सांगितलं हे कट करून टाका. म्हणजे हा जो आहे हे ट्रॅफिक आयलंड हे कट केलेलं आहे, त्याच्यामुळे तर सरळ सिडकोकडून आलेलं ट्रॅफिक सरळ निघून जाणार आणि सिग्नल नाही, म्हणजे त्यांना आता फिरावं लागणार नाही. आता इकडे येणारे ट्रॅफिक म्हणजे फक्त आतून जे काही येईल ह्या बाजूने कालिका मंदिराच्या बाजूने किंवा कोणाची तेवढीच ती छोटी ट्रॅफिक, म्हणजे मोठी ट्रॅफिक सगळी सरळ निघून जाईल. त्याच्यामुळे उलट ट्रॅफिकचं जे आहे दळणवळण हे अधिक सुलभ होईल.
तर दुसरा.
थोडेसे म्हणजे प्राईम मिनिस्टर वगैरे येत आहेत, आणि मग बावीस तारखेला पण काहीतरी, बावीस तारखेला ते तिघे जे आम्हाला पाहिजे होते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, तर त्यांची जे तारीख काही जुळेना, त्याच्यामुळे त्यांनी विनंती केली की पुढे ढकलूया. आणि मग शेवटी अठ्ठावीस तारीख जी आहे त्या तिघांनी मिळून नक्की केलेली आहे. मला वाटतं सव्वीस तारखेला परत प्राईम मिनिस्टर महाराष्ट्रामध्ये पुन्हा आले. या सगळ्याचा विचार करून मग त्यांनी तो
कार्यक्रमात सर अ, नियोजन नेमकं कसं असेल, काय नेमका कार्यक्रम केव्हा?
साधारण चार साडेचार वाजता त्यांचं आगमन होईल पाहुण्यांचं.
साहेब.
आणि त्याच्यानंतर जे आहे ते त्यांना आणून मग ते अनावरण वगैरे करणं, फुलं वगैरे घालणं, फुलं करणं,
साहेब, दुसरं एक
एक मिनिट बोलू दे त्यांना.
दुसरा एक विषय असा आहे, नाशिककरांमधले काही लोक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी उड्डाणपुलावून जी वाहतूक होती, वाहनं जात आहेत, तर त्यावेळेस पुतळ्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने जरा असुरक्षितता वाटू शकते, तर त्या दृष्टीने काही छात्र.
हे असं आहे की गार्डन गार्डन म्हणजे हे पुतळ्याचं हे जे शिल्प आहे हे ते फार लांब आहे, त्याची काही काळजी करायचं कारण आता आणखी त्याला पण जर काय रंग वगैरे लावणं किंवा साऊंड प्रूफिंग वगैरे काही करायचं आहे, ते आम्ही सांगितलं, त्या काम सुरू आहे.